तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मुठ्यांना. मुठे कसं पकडायचं ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. तर मुठे पकडण्यासाठी हे बघा, आपल्याला लागेल तो मुनेर. मुनेर म्हणजे मुलेट, याला ईल असा बोलतात. तर त्याला बांधलाय बघा कसा, दोरशी मस्तपैकी बांधलाय जेणेकरून सुटायला नको. आणि याच्यावरच आपल्याला भेटणार आहेत ते मुठे. बिलात असतात, ते बिलात टाकला ना यो मुनेर तर याच्यावर येतात मुठे. बघा नवीन टेक्निक आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. चला आता सुरुवात करू मुठे पकडायला. तर हा आहे मुनेर, हा काही साप नाही, हा मुनेर असते ना, यो खाडीत असते, चिखलावर याची बिला असतात. एकदा भरती आली ना तरी बिलाच्या वरती काय ना काय खावायला येतात. तर तोच आपण पकडून आणलाय, त्याला बांधलाय बघा कसा. आता याच्याच साहाय्याने आपण पकडणार आहोत मुठे. मुठ्यांचा बिल बघा कसा असतोय, यो बघा, यो आहे मुठ्यांचा बिल. चिंबोरीचा पण असतंय, पण मुठ्यांचा बिल लगेच आपल्याला समजतं. तर चला सुरुवात करूया पहिला मुठे गरवाला. असा यो बिलात टाकायचा. बिलात टाकला ना तर मुठे असला ना तो चावा घेऊन आपोआप वरती येत असतो. आतमधील मुठे असला ना तर तो आपोआप वरती येईल मुनेर खावाला, मग आपण त्याला पकडू. तर असंच बिल बघू आपण, ते बिलान टाकू पूर्ण सगळे करा, किती मुठे भेटतात ना ते बघा. सुरुवात तर केली आपण, तर बिलाच्या वरती आलेला आहे. तो बघा चावा कसा घेतला. आता त्याला वरती आपोआप काढू आपण. बघा यो बघा कारला बघा मुठ्या.
यो बघा मुठ्याचा बिल आहे, याच्यात आपण मुनेर म्हणजे मुलेट टाकू आणि याच्याशी आपण मुठ्या करायचा प्रयत्न करू.
एक कांडव जाला आहे, ते जालन बघा, एक खेकर कशी आहे अटकून मेलेली आहे. जालन गुतली बिचारी ना अटकून मेली. चला बघा कशी मुठ्यांची बिला असतात. ही बघा, ही मुठ्यांची बिला, ही मुठ्यांची बिला आहेत. आणि ही चिंबोरीची, ही चिंबोरीची शेतान आहेत ना, ही चिंबोरीची. आणि कांड्यावर आहे ती बघा, ही मुठ्यांची बिला. बघा या बिलावर मुठ्या आलेला गेला आतमध्ये. पाऊस असताना तर बरोबर वरती आला असता. आणि हे मुठे आहेत, हे भरूनशी भारी लागतात खावाला, पिठात भरून बेसनाचा पीठ आणि तांदळाचा मिक्स करून मुठे भरले जातात. गेला आतमध्ये. यो हाय मुनेर म्हणजे मुलेट, ईल बोलताना ईल. याच्याशी आपण मुठ्या करणार आहोत. बघा मुठ्या कसा करतोय तो.
ये पटकन. बघा कांड सगळं सुकलेलं आहेत. यो आहे मुठ्याचा बिल. जर पाऊस पडता असता ना तर यातून नक्कीच आला असता, पण पाऊसच नाही. हे बघा कांड सुकलं. पाऊस पडला ना का रे बघा फक्त तुम्ही कांड अशी कसं मुठे काढते. हेच मुनेर अशी, म्हणजे दुसरा मुनेर आपण आणू त्याच्याशी मुठे पकडू. चला आता पाऊसच नाही, नुसता ऊन टाकलाय, त्याच्यामुळे काय लागतच नाही. जर पाऊस पडता असताना तर पटापट लागला असता आपल्याला. त्याच्यामुळे ट्रायलला तुम्हाला दाखवलं ना, थोडंफार आलं आपल्याला मुठे. नेक्स्ट टाईम आहेत ना बघा तुम्ही फक्त दंब आपण मुनेराशी मुठे काढू. आता ट्रायलला आलेलो, ऊन आहे, मला वाटलं पाऊस पडल, पण पाऊस काय पडला नाही, त्याच्यामुळं मुठे काय आपल्याला भेटले नाही. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा आपल्याला मुठे काम पच्चीस करायचं आहे, ते पण पावसात. तर मित्रांनो आज आपल्याला मुठे काय नाही भेटलं, ट्रायलसाठी आलेलो, बोलू भेटतील का, पाऊस पडला तर नक्कीच भेटला असतं, पण पाऊस काय पडला नाही, म्हणून तर आपल्याला आज मुठे भेटलं नाही. पण भेटतील नेक्स्ट टाईम भेटतील, ही आपली गॅरंटी आहे, ते पण पावसात. चला आता चाललो घरी. मुठ्यांचा काम पच्चीस झाला नाही, जे काय भेटलं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच, पण नेक्स्ट व्हिडिओ आपली एकदम भारी होईल, ती पण पावसात. चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.